पण बेस्टला संपवण्याचा घाट घातलेला आहे राजकर्त्यांनी आणि फक्त आता 1000 बसेस राहिले आहेत.
बघितलं असेल की ह्या ठिकाणी जंगल आहे, जंगलामध्ये गाड्या उभ्या आहेत आणि गाड्यामध्ये पण झाडं आलेले आहेत.
3 आणि 4 वर्षाच्या बसेस इथे तशाच्या तशा परिस्थितीत आणून टाकून तो पळून गेलेला आहे.
नमस्कार, तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. मी निधी पेडणेकर. BSTची बस ही मुंबईकरांची जीवनवाहिनी असं म्हणतो आपण, पण खरं तर या बसची आता सद्यस्थिती काय आहे आणि हीच मुंबईकरांची लाडकी BST बस सध्या कोणत्या अवस्थेत आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी सध्या आहे आणिक आगारामध्ये. आणिक आगारामध्ये जंगलामध्ये ह्या सगळ्या ज्या मिनी बस आहेत BSTच्या त्या पडलेल्या आहेत. अत्यंत वाईट अवस्था या बसेसची आहे आणि कामगार सेनेचे जे अध्यक्ष आहेत सुहास सामंत ते या ठिकाणी पाहणी करायला आलेले आहेत. त्यांच्यासोबत या विभागातले नगरसेवक सुद्धा आहेत, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. सर, नेमका काय मुद्दा आहे हा आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या ज्या बसेस आहेत त्या इथं ह्या आणिक आगारात पडलेल्या आहेत. जंगल आहे, जंगलांमध्ये नेमक्या ह्या बसेस आहेत, काय सांगाल याबद्दल?
सरकारने, ज्या सरकारने प्रायव्हेटायझेशन लादण्याचा प्रयत्न केला ज्या लोकांनी याच्यावर, ते त्यांचं पूर्णपणे तो प्रयोग फसलेला आहे हे दाखवण्याचा माझा हा प्रयत्न आहे. हे लोकांनाही दाखवण्याचा प्रयत्न आहे, सरकारलाही दाखवण्याचा प्रयत्न आहे की ते प्रायव्हेट बसेस 3337 बसेस स्वमालकीच्या बेस्टच्या ठेवून करायच्या होत्या, पण बेस्टला संपवण्याचा घाट घातलेला आहे राजकर्त्यांनी आणि फक्त आता 1000 बसेस राहिले आहेत. 44,000 कर्मचारी असलेली बेस्ट आता 22,000वर आलेली आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर कॉन्ट्रॅक्ट हे वापरले जात आहे, हे अत्यंत धोकादायक आहे. आणि म्हणून मी आज मुद्दाम इथे आलेलो आहे, तुमच्यासमोर आलो आहे की यांना जे आपण सहकार्य केलं ते कुठच्या झुडपामध्ये उभं आहे ते आपण या जगाला दाखवा. कुठच्या झुडपामध्ये ह्या बसेस आहे. ह्या MP group म्हणून एक कंपनी होती ज्यांच्या 300 मिडी बसेस होत्या आणि त्या विटीपासून छोट्या छोट्या ह्याला आपण ठेवल्या होत्या, लोकांना त्या घेऊन जायच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे. आज कुठे बसेस नाहीत आणि या मिडी बसेस नसल्यामुळे आता विटीला तुम्ही गेला तर 9:30 ते 9:30 10 वाजेपर्यंत एक एक किलोमीटरची रांग आहे सर्वसामान्य माणसाची. का ते उभे आहेत? मजा म्हणून उभे आहेत का? त्यांना टॅक्सी परवडत नाही, त्यांना ट्रेन परवडत नाही, त्यांना मेट्रो परवडणार नाही, त्यांना गरिबांना बसच परवडणार. आणि तीच बस उच्चाटन करण्याचं हा जो घाट घातला आहे तो दाखवण्यासाठी मुद्दा म्हणून आज मी सुद्धा इथे आलेलो आहे. मला पाहायचं होतं. इथे जवळजवळ 350 बसेस आमच्या आहेत उभ्या, ज्या जुन्या झालेल्या आहेत, 15 वर्षाचं आयुर्मान झालेलं आहे. त्या नॉर्मल आता टेंडर येईल आणि त्या काढून टाकल्या जातील, ते नॉर्मल प्रोसिजर आहे. पण ह्या 3 आणि 4 वर्षाच्या बसेस इथे तशाच्या तशा परिस्थितीत आणून टाकून तो पळून गेलेला आहे. आणि मग बँका न्यायालयात गेल्या आहेत आणि न्यायालय जसा निर्णय देणार तशा ह्या गाड्या, याच्याशी प्रशासनाचा काही संबंध नाही, प्रशासनाची याच्यात चूक काही नाही. ही चूक सगळ्यांनी वरच्याने जे ठरवलंय त्यांची आहे, त्यांचे हे परिणाम आहेत. आणि हे परिणाम मला दाखवायचे आणि राज्यकर्त्यांना सांगायचं आहे की रे बाबा, तुम्ही केला होता प्रयोग फसला, आता हा प्रयोग सोडा आणि पुन्हा एकदा ह्या बेसला चांगले सोन्याचे दिवस येऊन दे. 3337 बसेस ठरवलं तर महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार, महानगरपालिका एका क्षणात आणू शकतात. बेस तशी उभी राहील, सर्वसामान्यांसाठी राहील, हेच माझं आज म्हणणं आहे.
खरं तर या भागात एकूण किती बसेस आहेत ज्या अशाच पडून आहेत? आणि सध्या जो तुम्ही मगाशी मुद्दा उपस्थित केलात की किलोमीटरपर्यंत, एक एक किलोमीटरपर्यंत ज्या रांगा आहेत प्रवाशांच्या त्या बस स्टॉपवरती लागतात. सध्या आता बेस्टला किती बसेसची गरज आहे आणि या भागात सद्यस्थितीत किती बसेस अशा पडून आहेत?
आत्ताच्या आता बेसला त्या 3000 बसेसची गरज आहे. आत्ताच्या आत्ता आपल्याकडे असलेल्या 1000 बसेस तर पुरत नाहीत. हे स्थानिक नगरसेवक, ही ते शिवसेनेची मंडळी इथे आलेली आहेत आणि तेच लोकांसाठी बसेस द्या म्हणून सांगण्यासाठी आले आहेत. शाळांसाठी बसेस मिळत नाहीत, इतर ठिकाणी जायला बसेस नाहीत. बसेस देणार काय अधिकारी देणार कुठून? त्याच्याकडेच बस नाही तर कुठून देणार? आणि म्हणून बसेस आल्या पाहिजेत, त्याच्यासाठी पैसा महानगरपालिकेने पुरवला पाहिजे. घटनात्मक तरतूद आहे ही. सर्वसामान्य वाहतूक आहे ना, ही पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हटलं जातो, ही सर्वसामान्यांसाठी आहे आणि त्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे, बेस्टची नाही. जगाच्या पाठीवर कुठेही ही संस्था म्हणजे ही वाहतूक संस्था ही प्रॉफिटमध्ये नसते, कारण ती गरिबांची असते. आणि सांगितलं जातं ही लॉसमध्ये आहे, आता 10,000 कोटी लॉस झाला, आता काय करायचं? लॉस तुमच्या कर्मामुळे झालाय. तुम्ही 5 रुपये तिकीट केलं आणि जे द्यायचं ते दिलं नाही, त्याच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे बस बेस्ट जिंकली राहिली पाहिजे, जगली पाहिजे, वाढली पाहिजे. तुम्हा पत्रकारांना सुद्धा मी आव्हान करेन की आमच्या याच्यामध्ये लढ्यामध्ये आपण सक्रिय होऊन उतरा आणि आम्हाला आणि या सर्वसामान्य जनतेला मदत करा.
आपल्यासोबत इथले माजी नगरसेवक सुद्धा आहेत. सर, मुंबईची ही BEST bus आहे आणि ही अशा अवस्थेत इथं पडून आहे आणि एकीकडे आपण BST असं म्हणते की आमच्याकडे आम्ही तोट्यात आहोत, आमच्याकडे बसेस नाही आहेत, पण ह्या ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे बसेस आहेत मग त्या अजून 4 वर्ष झाली तरी सुद्धा त्या अजून का वापरात आलेल्या नाहीयेत, याबद्दल काय सांगाल?
नाही, खरोखर मॅडम, आपण इथं आल्यानं बघितलं असेल की ह्या ठिकाणी जंगल आहे. जंगलामध्ये गाड्या उभ्या आहेत आणि गाड्यामध्ये पण झाडं आलेले आहेत. म्हणजे झाडामध्ये गाड्या, गाड्या झाडामध्ये गाड्या आणि गाड्यामध्ये झाडं का ओळखू येत नाही आहेत. एक खूप प्रकारे ह्या ठिकाणी नासधूस झालेली आहे. विभागातील अनेक नागरिक ह्या ठिकाणी विविध ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला फोन करत असतात, बाबा आम्हाला एवढे शाळेला जायचं आहे, आम्हाला कामावर जायचं आहे. चाकर म्हणून असतात, कामगार वर्ग असतो, शाळेतली मुलं असतात, विविध ठिकाणी जाणारे ह्या ठिकाणी लोकं असतात. आम्ही वारंवार आमच्या अधिकाऱ्यांना इथं विनंती करतो की आम्हाला ह्या ठिकाणी बोरिवली जायला बस द्या, वाशीला जायला बस द्या, चिंबोली जायला बस द्या. तर त्यांचं म्हणणं असतं की आम्हाला बसच नाही साहेब, आम्ही कुठून देऊ? पण खऱ्या अर्थ त्यांची काय चुकी नाही, पण ते वरतून जो त्यांना आदेश येईल, वरतून जे काय फंडिंग पुरवली जाईल त्यानुसार ते काम करत असतात. तर ह्या ठिकाणी जर आम्ही सामंत साहेबांना विनंती केली, साहेब आम्हाला ह्या ठिकाणी गाड्या पाहिजेत आम्हाला, तर त्या ठिकाणी त्यांनी मुद्दा लावून घेतला आणि आज इथं पाहणी केली असता ह्या सर्व बस या ठिकाणी सडत पडलेल्या आहेत. असा खूप मोठा प्रश्न आहे. अगोदर आम्ही नगरसेवक ह्या ठिकाणी होतो, आता महानगरपालिकेमध्ये कोणीही नगरसेवक नाही आहे. असे काय प्रश्न असायचे त्यावेळेस आम्ही बेस्ट समिती पण नाही आहे.
बेस्ट समिती नाही.
असे जेव्हा प्रश्न यायचे त्यावेळेस आम्ही त्या बेस्ट समितीमध्ये प्रश्न मांडायचो, महानगरपालिकेमध्ये प्रश्न मांडायचो आणि लगेच त्याचे उत्तर भेटायचे आणि त्या ठिकाणी जे काय अडीअडचणी दूर व्हायच्या. पण इलेक्शन होत नाहीत, महानगरपालिका ते तिकडं नगरसेवक नाहीत, या ठिकाणी पूर्ण ठिकाणी मुंबई बखाल करून टाकायचं काम हे ह्या ठिकाणी होत आहे. मी सांगू इच्छितो की नागरिकांनी याची दखल घेतली पाहिजे. आपल्या प्रतिष्ठानगरमध्ये पण अनेक ठिकाणचे रूट आपल्याला चालू करायचे आहेत. आता आम्ही हे आंदोलन पुढे सुद्धा चालू ठेवू.
या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, तेव्हा त्यांच्याकडे सुद्धा हा मुद्दा मांडण्यात आला होता. त्या सगळ्यावरती कशा पद्धतीने अंमलबजावणी केली जाते?
आणि आपल्याला माहीत असेल की जसं साहेबांनी सांगितलं, जगामध्ये कोणतं ट्रान्सपोर्ट हा प्रॉफिटमध्ये नसतो, परंतु त्याला चालवण्याची जबाबदारी हे शासनाची असते, महानगरपालिकेची असते. त्यावेळेस आमचे महानगरपालिका आम्ही होतो, शासनामध्ये उद्धव साहेब होते, त्यावेळेस आम्ही महानगरपालिकेला बरेचसं फंडिंग आपण ह्या ठिकाणी शासनाच्या मार्फत, महानगरपालिकेच्या मार्फत 5,500 कोटी हा मुंबई महानगरपालिकेने बेस्ट समितीला बेस्टला दिले.
5,500.
त्याच्यामधून बस चालू होत्या, परंतु तिला आता बघणारं कोण नाही, वाली कोण नाही आहे, त्यामुळे ही अवस्था अशी झाली असं आम्हाला वाटतं.
सर, एका बाजूला आपण म्हणतोय की बेस्टला विलीन करून घेतलं पाहिजे महानगरपालिकेकडे, पण ह्या ज्या बसेस आहेत तर त्या बसेसचं काय? जर तुम्हाला असं वाटत नाही का की ह्या बसेस जर का वापरात आल्या असत्या तर बेस्ट तोट्यात गेली नसती?
नाही, असं नाही. ह्या बसेस ह्या फार कमी प्रमाणात आहेत आणि ज्या ज्या बँकांनी त्यांना त्या MP ग्रुपला हे केलं आहे, फायनान्स केलं आहे, ते त्या बसेस घेऊन जातील. त्याच्याशी मग आमचा काय संबंध? ह्या बसेसने फार मोठा काय प्रकार होणार नाही, पण त्या सडत ठेवल्या आहेत इथे, लोकांना बसेस हव्या आहेत आणि त्या इथे सडतायत, हे वाईट आहे आणि ह्याला कारणीभूत राजकारणी लोक आहेत असं माझं. 600 कोटीवर 2 वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी 600 कोटीवर आमचा तोटा आला होता, आलं का लक्षात? आणि आता तो 10,000 कोटीपर्यंत पोहोचला आहे. तुम्ही म्हणालात प्रमाणे हे आमचं बजेट आता बजेट बनतंय, बजेट हे करण्याचे दिवस आहेत. हे बजेट महानगरपालिकेच्या ए बजेटचे, आमचं क बजेट म्हटलं जातं बेस्टचं, हे क बजेट महानगरपालिकेच्या अ बजेटमध्ये जर विलीन केलं तरच तर हा हे निघू शकतो आणि महानगरपालिकेला हा पैसा देणं भाग पडेल. आणि ही मागणं महानगरपालिका सार्वजनिक वाहतूक ही ना महानगरपालिकेचंच काम आहे, त्यांचीच जबाबदारी आहे. आज अजूनपर्यंत BEST नाही उभी केली, पण आता ती त्यांनी स्वीकारली पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.
सध्या BESTच्या ताफ्यात किती AC buses, ज्या वातानुकूलित बसेस आहेत त्या किती आहेत, साध्या बसेस किती आहेत आणि आणखीन किती बसेसची गरज आहे?
साधारण 1000 वातानुकूलित बसेस आहेत BESTच्या ताफ्यामध्ये, बाकीच्या सगळ्या नॉर्मल आहेत आता आणि त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरच्या आहेत. आपल्या सगळ्या जुन्या बसेसच आहेत.
BESTच्या स्वमालकीच्या बसेस किती आहेत?
स्वमालकीच्या 1000 बसेस आहेत फक्त, आणि त्याच्यातल्या सुद्धा 500 बसेस आता ह्या वर्षामध्ये रिटायर होणार, 15 वर्षाच्या जुन्या आहेत आणि फक्त 500 बसेस राहणार. म्हणजे BESTचं अस्तित्व संपवायचा हा घाट आहे, यांना जनतेनेच त्याचे बक्षीस दिलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
खरं तर काही BEST buses ज्या मार्गांवरनं जातात, उदाहरणार्थ भाऊचा धक्कापासून वरळी आगारपर्यंत जाणारी 50 नंबर बस किंवा महाराणा प्रताप चौकापासून जी सुटते 43 नंबर बस, ह्या बस बंदच केलेल्या आहेत. त्याला पर्याय जो आहे तो सुद्धा काही दिलेला नाहीये. तर ह्या ज्या बसेस आहेत, एकतर त्याचा लॉंग रूट आहे, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी प्रवासी संख्या जी आहे ती सुद्धा कुठेतरी डायव्हर्ट झालेली आहे. तर या सगळ्यावरती काय सांगा?
नाही, याचे आज हे स्थानिक नगरसेवक माझ्याबरोबर आज इथे आले तर त्यांची हीच मागणी होती. विभागामध्ये बसेसच नाहीत, शाळांच्या मुलांना जायला बसेसच नाहीत. इथून वाशीला जाणं, इथून बोरिवलीला जाण्याच्या बसेस होत्या, त्या यांनी रद्द केलेल्या आहेत. त्या बसेस परत चालू करा म्हणून ती मागणी करण्यासाठी ही स्थानिक शिवसेनेची मंडळी, नगरसेवक, त्याच्यानंतर विभागीय ही सगळी मंडळी जमली आहे आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी मी आलोय. माझा उद्देशही आहे तोच, मलाही पाहायचं होतं काय लोकांना, आणि ही लोकांची जी परिस्थिती आहे ती जनतेसमोर आणण्याचं काम आपण करतात. मी आपला आभारी आहे.
एकूण ही बसची संख्या किती आहे आणि पुढे काय वाटतं, ह्या सगळ्यावर काय तुमची मागणी काय आहे सध्या?
ह्या ज्या बसेस तुम्हाला झाडी झुडपात दिसतात ह्या कामातून गेलेल्या आहेत. हे ते त्यांचे लोक घेऊन जातील, ह्याच्याशी आमचा BESTचा आता काही संबंध राहिलेला नाही. पण 3003 कायमस्वरूपी 3337 बसेस या महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने आणि महानगरपालिकेने स्वमालकीच्या BESTच्या दिल्या पाहिजेत. त्याच्यावर जे कामगार आहेत ते नेमले पाहिजे. जवळजवळ आज 5000 कामगार नेमले गेलेले नाहीत, ते आणले पाहिजेत तिथे ते काम करण्यासाठी. ही जी कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या गाड्या चालवणारी मुलं आहेत हे 12,000 आणि 18,000 रुपयामध्ये काम करतायत, ते सुद्धा फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत. आलं की लक्षात? त्यांना 12,000 रुपयामध्ये या मुंबईमध्ये संसार चालवणं शक्य नाही. आणि पण त्यांना त्यांची जे पिळवणूक होते त्याच्यातल्या काही मंडळींना चांगल्या यांना आपल्या BESTमध्ये घेऊन जर आपण ही BEST परत उभी केली तर गत वैभव जे आहे या शरीराच्या रक्तवाहिनीचं ते येऊ शकेल.
धन्यवाद सर.
मुंबईची जीवनवाहिनी BEST असं म्हटलं जातं. BEST ला अनेक वर्षांचा इतिहास सुद्धा आहे, पण आता हाच इतिहास कुठेतरी धूळखात पडलेला आहे अशी परिस्थिती सध्या या सगळ्या घटना घडामोडींवरनं लक्षात येते. त्यामुळे BEST ला तिचं गतवैभव केव्हा मिळणार आणि BEST च्या स्वतःच्या स्वमालकीच्या BEST bus ह्या BEST च्या ताफ्यात केव्हा येणार हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि सोबतच BEST bus येतील आणि त्याचसोबत इतर काही जे BEST मधले कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा रोजगार मिळेल. प्रायव्हेटायझेशन जे कुठेतरी आहे त्याला विरोध आहे आणि BEST ने स्वमालकीच्या बसेस घेऊन तिथं त्यांनी कर्मचाऱ्यांची भरती करावी, नेमणूक करावी. आता हे सगळं केव्हा होणार तेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे.